Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आला असेल की आपण मराठीत आपलं वाक्य तयार असतं, मात्र ते इंग्लिशमध्ये प्रॉपरली फ्रेम करू शकत नाही. म्हणजे काही जणांना वोकॅबलरी माहिती असते, कोणता शब्द वापरायचा आहे माहिती असतो, पण ती वाक्यरचना बरोबर आहे का हा एक आपल्याला डाऊट असतो. आणि मग अशा वेळेस आपण काय करतो, आपल्या मित्रांपैकी किंवा फॅमिलीमधले जर कोणी असतील ज्यांना इंग्लिश बऱ्यापैकी लिहिता बोलता येतं, त्यांच्याकडे आपण जातो किंवा त्यांना फोन करतो आणि सांगतो की मला या वाक्याचं ट्रान्सलेशन करून दे किंवा मी हा पॅसेज मराठीत लिहिलेला आहे, मला याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करून दे. हे आपल्याकडून बऱ्याच वेळा होतं. जरी आपल्याला त्या सब्जेक्टबद्दल नॉलेज असेल तरीही फक्त वाक्यरचना करता येत नाहीत म्हणून बऱ्याच जणांचं अडतं. आणि तुमचं देखील जर असाच प्रॉब्लेम असेल तर आपण ही जी Tense ची सिरीज कंडक्ट करत आहे ही नक्कीच एकदा बघा, कारण यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळणार आहेत. वाक्यरचना कशा करायच्या, निगेटिव्ह वाक्यरचना कशा करायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न कसे विचारायचे. प्रश्नांचं जे फ्रेमिंग असतं, स्ट्रक्चर असतं, ते खूप इम्पॉर्टंट आहे इंग्लिशमध्ये तुम्हाला व्यवस्थित कमांड मिळवण्यासाठी. त्यामुळे व्यवस्थित ही लेक्चर सिरीज तुम्ही आधीपासून फॉलो करू शकता. आधीचे जे लेक्चर्स आहेत त्या सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या सिरीजमधलं पहिलं जे लेक्चर आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण सगळ्या बेसिक गोष्टींबद्दल डिस्कशन केलेलं आहे आणि नंतर मग आपण present tense ला सुरुवात केलेली. त्यामुळे आधीचं जे लेक्चर आहे ते एकदा नक्की बघा. या लेक्चर सिरीजचे खूप जास्त काही पार्ट्स झालेले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी सुरुवातीपासून ही लेक्चर सिरीज फॉलो करू शकता. आज आपण परफेक्ट कंटिन्युअस tenses जे असतात त्यातला जो पहिला सबटाईप आहे परफेक्ट कंटिन्युअस present tense याबद्दल डिस्कशन सुरू करणार आहे. इतरही आता जे काही Tense चे सबटाईप्स राहिलेले आहेत ते सगळे लेक्चर्स लवकरच अपलोड करण्यात येतील. आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. तुम्हाला जर इंग्लिश व्यवस्थित बोलायला शिकायचं असेल तर तुम्हाला बेसिक ज्या वाक्यरचना असतात त्या तुम्हाला समजल्याच पाहिजेत आणि या सगळ्या बेसिक स्ट्रक्चर्सबद्दल आपली ही Tense ची सिरीज आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, Tense मध्ये आपल्याला तीन टाईप्स असतात, present tense, पास्ट Tense आणि फ्युचर Tense. हे सगळ्यांना माहिती आहे. आता यातले जे काही सब टाईप्स आहेत प्रत्येकी चार, ते आपण डिटेलमध्ये बघत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठीतून तुम्हाला वाक्यरचना इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता याव्यात हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, म्हणून आपण अशा पद्धतीने हे लेक्चर कंडक्ट करत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना रायटिंग स्किल्सचे ज्यावेळेस आपण क्वेश्चन्स अटेम्प्ट करतो त्यावेळेससुद्धा आपली वाक्यरचना तयार आहे, मात्र ते प्रॉपरली इंग्लिशमध्ये आपण लिहू शकत नाही, ही अडचण येते. त्यामुळे सुद्धा ही Tense ची सिरीज सगळ्यांनी फॉलो करणं गरजेचं आहे. जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी तर हे खूप युजफुल ठरणार आहे, पण ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश बोलायला शिकायचं आहे किंवा आपल्या फॅमिलीपैकी कोणालाही जर इंग्लिश बोलायला शिकायचं असेल तर त्यांच्यापर्यंत ही सिरीज जास्तीत जास्त पोहोचवा.
आज आपण परफेक्ट कंटिन्युअस present tense बघणार आहे. हे कधी वापरायचं, कशा पद्धतीने वापरायचं या सगळ्याबद्दल डिस्कशन असेल, पण एकदम सुरुवातीला ही गोष्ट लक्षात घ्या, मराठी वाक्याच्या शेवटी त लेले आहे अशा पद्धतीने वाक्य असतील. म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे हे मराठी वाक्यातल्या क्रियापदाच्या शेवटी असेल. आता आपण इथे बघितलं तर बघत थांबलेली आहे, पोहत चाललेला आहे, खात बसलेला आहे. आता आपण जे काही एक्झाम्पल्स बघितले या सगळ्यांच्या शेवटी त येत आहे क्रियापदाच्या शेवटी, म्हणजे करत आलेला आहे, हा त असणार आहे. त्यानंतर इथे लेले, लेला किंवा लेली यापैकी एखादा आपण शब्द वापरू शकतो. हे जे विकारी शब्द आहेत किंवा विकारी क्रियापद आहेत म्हणजेच काय, त्यांच्यामध्ये कर्त्याच्या जेंडरनुसार चेंजेस करावे लागतात, तशा पद्धतीने इथे चेंजेस होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे हा शब्द आपल्याला वर्तमान काळ दाखवतो, म्हणून अशा पद्धतीचं वाक्य आपल्याला मराठीमध्ये असणार आहे. आता हे एक एक्झाम्पल दिलेलं आहे ते बघूयात. ती सकाळपासून त्याची वाट बघत थांबलेली आहे. हे आहे परफेक्ट कंटिन्युअस present टेन्समधलं वाक्य. आता याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते आपण बघूयात. ज्यावेळेस आपण परफेक्ट कंटिन्युअस present tense बघत असतो त्यावेळेस आपण सब्जेक्टनी वाक्याची सुरुवात केलेली असते. योग्य सब्जेक्टनुसार हॅव किंवा हॅज वापरावं लागतं. म्हणजे जर आपण इथे थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते वापरले असतील, थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते असतील तर हॅज वापरायचं आहे आणि इतर जे काही कर्ते आहेत त्या सगळ्यांसाठी हॅव वापरायचं. त्यानंतर बीन हे एक एक्स्ट्रा आपल्याला हेल्पिंग व्हर्ब म्हणून वापरावं लागतं. त्यानंतर व्हर्बचं I N G form, याला तुम्ही व्ही फोर सुद्धा म्हणू शकता. मग ऑब्जेक्ट जो असेल तो वाक्यातला आपण वापरणार. आणि इथे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला टाइम स्पेसिफाय करणारे काही फ्रेजेस वापरावे लागतात. इथे तुम्हाला सिन्स किंवा फॉर वापरून त्या पद्धतीने वाक्य तयार करावी लागतात. सिन्स कधी वापरायचं आणि फॉर कधी वापरायचं याचे सुद्धा काही रूल्स आहेत, ते देखील आपण या लेक्चरमध्येच डिस्कस करणार आहे. हे झालं आपलं पहिलं पॉझिटिव्ह वाक्य कसं बनवायचं त्याबद्दलचं स्ट्रक्चर. जर तुम्हाला निगेटिव्ह वाक्यरचना करायची असेल तर आपण सब्जेक्ट नंतर हॅव किंवा हॅज वापरणार जे योग्य असेल ते, त्यानंतर नॉटचा वापर करणार आहे कारण आपल्याला वाक्य नकारार्थी करायचं आहे. त्यानंतर बीन, व्हर्बचा I N G form, object आणि सिन्स फॉर नंतर जे टाइम एक्सप्रेशन दिलं असेल ते. इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, फक्त नॉट वापरलं म्हणजे वाक्य नकारार्थी होत नाही. या ठिकाणी आपण सेल्डम, हार्डली, बेअरली असे पण काही शब्द वापरत असतो, ते सुद्धा निगेटिव्ह कन्सिडर करायचे. मात्र फक्त एक सिम्पल आपल्याला नेमकी वाक्यरचना कशी करायची हे समजण्यासाठी मी इथे नॉटचं एक्झाम्पल दिलेलं आहे. आता हा जो क्वेश्चन आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण या वाक्यात तुम्ही बघितलं तर हेल्पिंग वर्ब्स आहेत, त्यानंतर मेन वर्बसुद्धा आहे. मग ही नॉटची पोझिशन नक्की कुठे असली पाहिजे यावरती सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न आलेले दिसतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर नॉटची पोझिशन बदलून दिलेली आहे आणि त्यामध्ये एरर कुठे असा पण एक क्वेश्चन असतो, त्यामुळे हे व्यवस्थित लक्षात ठेवा कशा पद्धतीने तुम्हाला बदल करायचे आहेत. त्यानंतर येतो मग आपला व्हर्बल क्वेश्चन. व्हर्बल क्वेश्चन म्हणजे काय, व्हर्बनी सुरू होतो म्हणून आपण त्याला व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. यालाच आपण येस नो टाईप क्वेश्चन सुद्धा म्हणत असतो. म्हणजे काय, तर याचं उत्तर यस किंवा नो मध्ये असतं. ओके, आता आपण वाक्यामध्ये हॅव किंवा हॅज हेल्पिंग वर्ब्स वापरतोय, त्यामुळे त्यांनीच वाक्याची सुरुवात होणार. त्यानंतर आपण सब्जेक्ट लिहिणार, मग आपण बीन आणि व्ही I N G लिहिणार, मग ऑब्जेक्ट येईल, त्यानंतर सिन्स आणि फॉर वापरायचं आणि पुढे जे काही वाक्य असेल ते योग्य रीतीने वापरून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वेश्चन मार्कसुद्धा आला पाहिजे. ही सिरीज आपण स्पोकन इंग्लिशसाठी सुद्धा थोडंफार मदत व्हावी यासाठी बघतोय, तर तुम्हाला आपले जे उच्चार असतात वाक्याचे, जे आपण चढउतार करतो संभाषणामध्ये, ते सुद्धा योग्य रीतीने करता आले पाहिजेत. नॉर्मल वाक्य नाही बोलायचं, प्रश्न विचारल्यासारखं वाटलं पाहिजे समोरच्याला. ओके. आणि त्यानंतर मग हे डब्ल्यू एच टाईपचे जे क्वेश्चन्स असतात ते डब्ल्यू एच वर्ड्स जे काही आहेत ते वापरायचे सुरुवातीला. त्यानंतर मग हे हॅव किंवा हॅजपैकी योग्य हेल्पिंग वर्ब. जर आपण सब्जेक्टला प्रश्न विचारला असेल तर इथे हा सब्जेक्ट मिसिंग असणार. त्यानंतर मग ही जी वाक्यरचना आहे बीन आणि व्ही I N G हे मात्र आलंच पाहिजे, कारण त्यावरूनच आपल्याला Tense कोणता आहे ते कळत असतं. त्यानंतर ऑब्जेक्ट आणि सिन्स फॉर सुद्धा असायला पाहिजे. ठीक आहे, सिन्स फॉर असायला पाहिजे. कधी कधी आपण जर टाईम फ्रेजलाच जर क्वेश्चन विचारला असेल तर कशा पद्धतीने बदल करायचे याबद्दल सुद्धा आपण डिस्कशन करणार आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये कधी कधी एखादा Tense कोणता आहे हे ओळखा असं सुद्धा विचारलं जातं. Identify the subtype of tense. आणि अशा पद्धतीचे क्वेश्चन्स अटेम्प्ट करण्यासाठी तुम्हाला काहीतरी हिंट्स मिळाल्या पाहिजेत, यासाठी या लेक्चरपासून आपण असे कीवर्ड्ससुद्धा ॲड केलेले आहेत. जर आपण परफेक्ट कंटिन्युअस Tense बघत असेल तर त्यामध्ये आपल्याला सिन्स वापरलेलं दिसतं, फॉर आहे, how long, त्यानंतर whole, all, throughout, all along अशा पद्धतीचे कीवर्ड्स बघायला मिळतात. आपल्याला माहिती आहे की आपण जर परफेक्ट कंटिन्युअस Tense वापरत आहोत तर आपल्याला ती कृती कधीपासून झाली आहे किंवा किती वेळासाठी झाली आहे असं सांगायचं असतं, म्हणून आपण एकतर सिन्सचा वापर करतो किंवा मग आपण फॉरचा वापर करतो. आत्ताच मी म्हटलं की कधीपासून असं आपण जर म्हणत असेल तर तिथे आपण कशाचा वापर करणार आहे, सिन्सचा. म्हणजे एखाद्या स्टार्टिंग पॉईंटपासून ती गोष्ट घडत गेली हे आपण सांगत आहोत, त्यामुळे या ठिकाणी ती ॲक्शन कधीपासून घडायला सुरुवात झाली हे आपल्याला कळतं, स्टार्टिंग पॉईंट दिलेला असतो. हे इथे समजणं खूप महत्त्वाचं आहे, कधीपासून ती ॲक्शन परफॉर्म होत होती हे आपल्याला लक्षात येतं. आणि जर आपण फॉर वाक्यात वापरलं असेल तर किती वेळासाठी ते घडलं, म्हणजे ती कृती किती वेळ घडली हे आपल्याला कळण्यासाठी फॉरचा वापर केलेला असतो. व्यवस्थित लक्षात घ्या, इथे तुम्हाला स्टार्टिंग पॉईंट दिलेला आहे आणि इथे टोटल ती कृती किती वेळासाठी पूर्ण घडत होती किंवा चालू होती हे आपल्याला लक्षात येतं. ठीक आहे, त्यामुळे इथे आपण काहीतरी पूर्ण झालेला भाग आहे हे सुद्धा दाखवतो, तिथे फॉर येणार आहे. आणि इथे मी लिहिलेलं आहे की ड्युरेशन याचाच अर्थ आपल्याला कालावधी जर दिलेला असेल तर तिथे आपण फॉरचा वापर करणार आणि फक्त एक रेफरन्स पॉईंट दिलेला असेल तर तिथे आपण सिन्सचा वापर करणार. एक्झाम्पल्स बघूयात. Since April, since nineteen seventy, Since morning, since eight o'clock, म्हणजे तुम्हाला इथे स्टार्टिंग पॉईंट दिलेला दिसतोय. आणि ड्युरेशनमध्ये आपण फॉर वापरतो, मग तिथे कसं असेल, दोन तासांसाठी, दहा वर्षांसाठी, एका महिन्यासाठी, पाच वर्षांसाठी, पाच तासांसाठी. म्हणजे इथे तुम्हाला मराठीमध्ये साठी हा एक प्रत्यय बघायला मिळेल, किती वेळासाठी. ओके, अशा वाक्यांमध्ये आपण फॉर वापरणार. एक्झाम्पल सोडवत असताना तुम्हाला ती गोष्ट लक्षात येईल. आता आपण जे काही आत्तापर्यंत रूल्स बघितलेले आहेत त्यावरून आता प्रॉपरली आपल्याला एखादं वाक्य बनवता आलं पाहिजे म्हणून प्रॅक्टिससाठी एक एक्झाम्पल बघूयात. ती सकाळपासून त्याची वाट बघत थांबलेली आहे. इथे तुम्ही बघितलं तर मराठी वाक्याच्या शेवटी त लेली आहे, अशा पद्धतीने हे क्रियापदातले शेवटचे शब्द आलेले आहेत. आता आपण स्ट्रक्चरनुसार सगळ्या गोष्टी बघूयात. आपलं वाक्य काय आहे, ती सकाळपासून त्याची वाट बघत थांबलेली आहे. या वाक्याला आता आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह क्वेश्चन कसा बनवायचा आहे सगळं प्रॅक्टिस म्हणून बघूयात. She has been waiting for him since morning. इथे बघितलं तर तुम्ही कर्त्यानंतर आपण हॅजचा वापर केलेला आहे, बीन वापरून मग आपण व्ही फोर सुद्धा वापरलेला आहे. हे आहे पॉझिटिव्ह स्टेटमेंट. आता हेच आपल्याला असं म्हणायचं आहे की ती सकाळपासून त्याची वाट बघत थांबलेली नाही. मग आता हे वाक्य तुम्ही नकारार्थी बनवायचे, ते कशा पद्धतीने करणार? She has not been waiting for him since morning. आता आपण बनवूयात व्हर्बल क्वेश्चन. व्हर्बल क्वेश्चन म्हणजे काय? त्याचं उत्तर यस किंवा नो मध्ये असेल. म्हणजे आता समजा एखादी मुलगी त्या मुलाची वाट बघत बसलेली आहे, मग आपण काय म्हणणार की ती खरंच सकाळपासून थांबलेली आहे का, अशा पद्धतीने आपण विचारतोय. मग हे वाक्य आपण कसं बनवणार? Has she been waiting for him since morning, म्हणजे ती सकाळपासून थांबलेली आहे का? आलं लक्षात तुम्हाला? मग याचं उत्तर हो किंवा नाही अशा दोन्ही पद्धतीने असू शकतं. ओके, हा झाला व्हर्बल क्वेश्चन, कारण ही व्हर्बनी सुरुवात झालेली आहे. आता आपण बनवूया डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. इथे तुम्ही बघा, कधीपासून म्हटलं तर हा सिन्स शब्द वाक्याच्या सुरुवातीला येणार. ठीक आहे, सिन्स when. जर आपण कोण वाट बघत आहे असं विचारलं तर हुम विचारणार. कोणाची वाट बघत आहे असं जर म्हणायचं असेल तर आपण फॉर हुम असं म्हणू शकतो. म्हणजे हे जे डब्ल्यू एच टाईपचे वर्ड्स आहेत यांच्यासोबत आपल्याला कधी कधी काही प्रिपोजिशन सुद्धा वापरावे लागतात वाक्य अर्थपूर्ण बनण्यासाठी. ठीक आहे, आपण जो काही प्रश्न विचारत आहोत त्यामध्ये आपल्याला एक व्यवस्थित मिनिंग कन्वे करता यावं यासाठी असे काही शब्द सुद्धा ॲडिशनली वापरावे लागतात. ठीक आहे, हे जे आपण बघत आहोत वाक्य यामध्ये असं विचारलेलं आहे की ती कधीपासून त्याची वाट बघत आहे. मग इथे आपण टाइम फ्रेजलाच क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळे since when has she been waiting for him असा क्वेश्चन बनलेला आहे. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना डब्ल्यू एच टाईपचे जे वर्ड्स आहेत ते वापरून क्वेश्चन्स बनवता येत नाहीत. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवण्यासाठी, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे कन्फ्युजन होतं आणि तुम्हाला काही गोष्टी सोप्या व्हाव्यात यासाठी मी काही ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या मागच्या लेक्चरमध्ये. इथे परत एकदा ती गोष्ट बघूयात. जर आपण डब्ल्यू एच वर्ड नंतर लगेचच हेल्पिंग वर्ब वापरलं तर ते योग्य रीतीने स्ट्रक्चर फ्रेम होणार आहे, किंवा मग तुम्हाला जर व्हर्बल क्वेश्चन बनवता येत असेल तर त्यामध्ये तुम्हाला डब्ल्यू एच टाईप वर्ड सुरुवातीला ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स तुम्ही लक्षात ठेवू शकता.
बरं, आपल्याला आता समजलं की मराठी क्रियापदांच्या शेवटी काय शब्द आहेत, त, लेले किंवा लेला, लेली जे काही आहे आणि त्यानंतर आहे, हे एक क्रियापदाच्या शेवटी असणार आहे. आपल्याला हे जर माहिती असेल तर नक्की हा Tense वापरायचा कधी हे पण कळलं पाहिजे. पहिली गोष्ट, ज्यावेळेस एखादी क्रिया भूतकाळात सुरू झालेली आहे, काही काळ ती क्रिया पूर्ण झालेली आहे आणि अजूनही चालू आहे, अशा पद्धतीने आपल्याला परफेक्ट कंटिन्युअस tenses वापरायचे असतात. हे सगळ्या टेन्सच्या बाबतीत आहे, फक्त present tense च्या बाबतीतच आहे असं नाही. परफेक्ट कंटिन्युअस Tense ज्यावेळेस आपण बनवतो तिथे परफेक्ट Tense आणि कंटिन्युअस Tense यांचं कॉम्बिनेशन असतं. परफेक्ट Tense आपण क्रिया पूर्ण झालेली आहे दाखवण्यासाठी वापरतो आणि कंटिन्युअस Tense क्रिया अजूनही चालू आहे सांगण्यासाठी आपण वापरतो. या दोघांचं कॉम्बिनेशन करून असतो perfect continuous tense. Okay, simple आहे. मग आता आपल्याला बघायचं आहे की परफेक्ट कंटिन्युअस present tense कधी वापरायचा. एखादी गोष्ट भूतकाळात एखाद्या पॉईंटला चालू झालेली आहे आणि काही भाग त्या गोष्टीचा पूर्ण झालेला आहे आणि अजूनही ती क्रिया पुढे चालू आहे, अशा अर्थाने जर आपल्याला एखादं वाक्य बनवायचं असेल तर आपण तिथे कोणता Tense वापरणार? Perfect continuous present tense. Okay, आपण एक एक्झाम्पल बघूयात. He has been working on this project since two months. आता इथे तुम्ही बघितलं तर तो त्या प्रोजेक्टवरती दोन महिन्यांपासून काम करत आहे असं आपण म्हणतोय, म्हणजेच त्यांनी दोन महिने देखील काम केलेलं आहे. काही भाग या प्रोजेक्टवरती काम करण्याचा दोन महिन्यांसाठी पूर्ण झालेला आहे आणि अजूनही तो काम करतोय, म्हणून आपण इथे हा Tense वापरलेला आहे. ओके, त्यानंतर आपण हा जो परफेक्ट कंटिन्युअस present tense आहे हा आणखीन कधी वापरू शकतो, तर आत्ताच एखादी क्रिया भूतकाळात पूर्ण झालेली आहे, म्हणजे जस्ट लगतचा भूतकाळ असं जे आपण म्हणतो तेव्हा ती क्रिया पूर्ण झालेली आहे असं आपल्याला सांगायचं असेल तरी देखील आपण या टेन्सचा वापर करतो. हा वापर नक्की कसा करायचा हे समजण्यासाठी आपण एक छोटंसं एक्झाम्पल बघूयात. I have just called her and I have been trying to convince her. या वाक्याचा अर्थ काय आहे की ही क्रिया आत्ताच पूर्ण झालेली आहे, लगतच्या भूतकाळातच ही गोष्ट झालेली आहे आणि मी तिला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे किंवा मी तिला तेच कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावेळेस तुम्ही आत्ताच ही कृती घडली या अर्थाने सुद्धा परफेक्ट कंटिन्युअस present tense वापरू शकता. त्यानंतर आपण आणखीन एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस Tense जेव्हा आपण वापरतो आणि जर तो present tense असेल तर तिथे आपण ठासून सांगण्यासाठी, एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी सुद्धा वापरत असतो. आता मघाशी आपण जे एक्झाम्पल बघितलं, I have been trying to convince her, या वाक्यामध्येच तुम्ही बघितलं तर मी तेच तर सांगत आहे असं तुम्ही म्हणताय. म्हणजे तुमचं जे काही बोलणं आहे ते तुम्हाला हायलाईट करायचं आहे, त्याच्यावरती भर द्यायचा आहे, ते तुम्हाला ठासून सांगायचं आहे, म्हणूनच आपण हा Tense वापरलेला आहे. I have been trying to convince her हे जे वाक्य आहे यात काय अर्थ निघत आहे की मी तेच तर पटवून देत आहे. ओके, आलं लक्षात कशा पद्धतीने आपण आपल्या बोलण्यावरती एम्फेसिस करत आहोत ते. ओके, संभाषणात सुसंगती येण्यासाठी सुद्धा आपण हा Tense वापरलेला असतो. मग आता आपण संभाषणाबद्दल बोलत आहोत तर एक सीन इमॅजिन करूयात. समजा आपण एखाद्याला म्हणत असेल की तू त्याला बोलवलं नाही का, आणि तुम्ही सांगताय की अरे नाही, मी किती वेळ झालं बोलवतोय पण तो येतच नाहीये. मग इथे तुम्ही हा Tense वापरू शकता की I have been calling him for an hour, म्हणजे एक तास झाला मी बोलवतोय पण तो काही आलेला नाही. ठीक आहे, हा जो कॉल शब्द आहे हा तुम्ही फोन करणे या अर्थाने सुद्धा वापरू शकता किंवा बोलवणे, टू कॉल समवन अशा अर्थाने सुद्धा वापरू शकता. आपण काय बघत आहे, परफेक्ट कंटिन्युअस present tense मध्ये स्ट्रक्चर्स योग्य पद्धतीने आपल्याला बनवता आले पाहिजेत. निबंध लेखन, पत्रलेखन किंवा कधीकधी आपल्याला जे काही प्रेस रायटिंग वगैरे येतं तिथे सुद्धा तुम्हाला वाक्यरचना योग्य रीतीने वापरता आल्या पाहिजेत, म्हणून ही Tense ची सिरीज व्यवस्थित फॉलो करा. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही डिस्कस केलं त्यावरून आता तुम्हाला हा जो होमवर्क क्वेश्चन आहे हा प्रत्येकाला सॉल्व्ह करायचा आहे. मी इथे एक एक्झाम्पल म्हणून एक मराठीतलं वाक्य दिलेलं आहे, तुम्हाला इतर कोणतंही जर वाक्य सुचत असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. मराठीतून वाक्यरचना बनवा, त्यामध्ये तुम्हाला क्रियापदाच्या शेवटी त, लेले आहे किंवा लेली आहेत अशा पद्धतीने एखादं क्रियापद येणार आहे आणि मग तुम्हाला त्या वाक्यरचना पॉझिटिव्ह वाक्य, निगेटिव्ह वाक्य, व्हर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन या चारही पद्धतीने तुम्हाला स्ट्रक्चर वाईज ते सेंटेन्स चेंज करायचं आहे, ट्रान्सलेट करायचं आहे. ओके, मी इथे एक मनाने एक्झाम्पल दिलेलं आहे तुम्हाला होमवर्कसाठी, पण या व्यतिरिक्त इतरही तुमचं काही जर सेंटेन्स असेल तर ते तुम्हाला प्रॉपरली कन्व्हर्ट करता आलं पाहिजे स्ट्रक्चरनुसार. तशा गोष्टींची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा. आजचं आपलं होमवर्कचं स्टेटमेंट काय आहे ते बघूयात. कित्येक वर्षांपासून भारतीय लोक त्यांची संस्कृती जपत आलेले आहेत. इथे तुम्हाला कोणता Tense वापरायचा आहे? Perfect continuous present tense. आपण जे काही स्ट्रक्चर्स बघितले आहेत त्या स्ट्रक्चर्सचा अभ्यास करा आणि त्यानुसार हा होमवर्क क्वेश्चन अटेम्प्ट करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्ही तुमचे जे काही आन्सर्स आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता किंवा ज्या विद्यार्थ्यांना पर्सनली वन टू वन सांगायचं असेल त्यांनी टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट केला तरीही चालेल. I hope तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल, इंटरेस्टिंग वाटलं असेल. अशाच पद्धतीने आपण अख्खी Tense ची सिरीज कंडक्ट करणार आहे. उद्या आपण सिम्पल पास्ट Tense बद्दल जे काही डिस्कशन असेल ते चालू करूयात. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये. Thank you.